आपल्या प्रत्येकाला आतापर्यंत क्रेडिट कार्ड घ्या, खूप चांगली ऑफर चालू आहे, लाईफ टाईम फ्री कार्ड आहे असा फोन एकदा का होईना तरी आला असेलच. पण आपण त्यांना नुसती डोकेदुखी, यांना काही दुसरं काम नाही आहे का असं म्हणून दुर्लक्ष करतो. पण जर का मी म्हटलं तुम्हाला क्रेडिट कार्डची गरज फोन करणाऱ्यापेक्षा पण जास्त आहे आणि का तुम्ही तुमचा पहिला जॉब लागल्या लागल्या क्रेडिट कार्ड घ्यावं, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि क्रेडिट कार्ड न घेतल्यामुळे तुम्हाला कुठे अडचण आली असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा. सगळ्यात आधी क्रेडिट कार्ड म्हणजे काय ते पाहूया. बँकेकडून आपल्याला आपल्या इन्कमनुसार एक आगाऊ रक्कम दिली जाते. ही रक्कम लिमिटेड असते. ह्या रकमेचा वापर करून आपण ऑनलाईन खरेदी करू शकतो अगदी कुठेही, आणि ही रक्कम बिनव्याजी देखील असते. हा पैसा आपण कार्डच्या स्वरूपात वापरतो. कार्ड स्वाईप करायचं किंवा ऑनलाईन खरेदी करायची. महिन्याच्या शेवटी सगळ्या खर्चाचं एक एकत्रित बिल येतं. ते बिल आपण बँकेला भरायचं आणि पुन्हा कार्ड आपण वापरू शकतो. ह्या पैशांवर कोणत्याही प्रकारचं व्याज लागू पडत नाही. बिल भरण्याची तारीख असते, त्या अगोदर बिल भरणा करायचं म्हणजे झालं. आपण जसं लाईट बिल, पाणी बिल वेळेत भरतो ना, अगदी तसंच. आता तुम्ही म्हणाल हे क्रेडिट कार्ड सगळ्यांना मिळतं का? तर नाही. क्रेडिट कार्ड मिळवण्यासाठी काही गोष्टींची पूर्तता करावी लागते. त्यात प्रामुख्याने तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण असावं आणि तुमची स्वतःची इन्कम असावी. मग तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल किंवा तुम्ही नोकरी करत असाल. वयाचं म्हणाल तर काही बँका एकवीस वर्षानंतर कार्ड देतात आणि तुमच्या उत्पन्नावरून ठरतं बँक किती क्रेडिट कार्ड लिमिट देणार आहे. क्रेडिट कार्ड्सचे प्रकार देखील खूप आहेत, जसं की cashback card, lifetime free credit card, co branded credit card, rewards credit card असे खूप प्रकार आहेत. यातून नेमकं कुठलं कार्ड सिलेक्ट करायचं हे आपली बँक आपल्या इन्कमवरून ठरवते. असं नाही की फक्त बँकच हे ठरवू शकते, आपण सुद्धा आपल्या आवडीनुसार कार्ड ठरवू शकतो. हे सगळं तर झालं, पण क्रेडिट कार्ड पाहिजे कशाला? तर क्रेडिट कार्ड असावं कारण नंबर एक, गरजेच्या काळात उपयोगी पडतं. समजा तुम्ही नुकतेच कामाला लागलात आणि सेव्हिंग जशी फारशी नाही आहे आणि एखादी इमर्जन्सी आली तर मग अशा वेळेस काय करणार, कुणाकडे पैसे मागणार? अशा वेळेस क्रेडिट कार्डच मदतीला धावून येतं. क्रेडिट कार्डमुळे तुम्हाला लगेच पैशाची मदत होईल आणि ते पैसे परत करण्यासाठी पंचेचाळीस दिवस मिळतील. जरी बचत कमी असली तरी जीवनात अचानक येणाऱ्या खर्चासाठी आपण तत्पर राहू शकतो. क्रेडिट स्कोअर बनवण्यासाठी मध्यमवर्गीय माणसाला कोणतीही गोष्ट करायची असेल, म्हणजे एखादी गाडी घ्यायची असेल किंवा स्वप्नातलं घर घ्यायचं असेल तर कर्जाची मदत ही लागतेच लागते. अशा वेळेस जर आपण पहिल्यांदाच कर्ज घेत असू तर बँकेकडून आपल्याला क्रेडिट स्कोअर विचारल्याचा अनुभव आपल्यापैकी बऱ्याच जणांना आला असेलच. क्रेडिट स्कोअर कॅल्क्युलेट करताना आपण आपल्या कर्जाची नियमित न चुकता परतफेड किती करतो, कोणकोणत्या बँका किंवा इतर कर्ज देणाऱ्या संस्थांकडून कर्ज किंवा क्रेडिट कार्ड घेतले की नाही ह्या गोष्टींचा विचार केला जातो. ह्याच क्रेडिट स्कोअरवरून ठरतं की आपल्याला किती कर्ज द्यायचं, किती व्याजदराचं कर्ज द्यायचं. म्हणून हा क्रेडिट स्कोअर खूप महत्त्वाचा असतो. जर आपण क्रेडिट कार्ड घेतला आणि त्याची बिलं वेळेत भरली तर एक चांगला, उत्तम, उत्कृष्ट क्रेडिट स्कोअर बनू शकतो. जितका क्रेडिट स्कोअर उत्तम तितकं कर्ज जास्त आणि कमी व्याजदराचं. या उलट जर क्रेडिट स्कोअर शून्य असेल तर अनेक बँका कर्ज देण्यास नकारही देऊ शकतात.
म्हणून जर भविष्यात स्वप्नातलं घर किंवा गाडी कर्जावर घेण्याचा विचार असेल तर चांगला क्रेडिट स्कोअर बनवण्यासाठी क्रेडिट कार्डची नक्कीच मदत होऊ शकते. नंबर तीन, डिस्काउंट्स, कॅशबॅक आणि भारी डील. दरवर्षी सणासुदीच्या वेळी ऑनलाईन किंवा दुकानांमध्ये मोठे मोठे सेल लागतात. त्यात अमुक पर्सेंट सूट ह्या कार्डवर, अमुक पर्सेंट सूट त्या कार्डवर असं बऱ्याचदा आपण पाहतो. पण कार्डच नसेल तर ही सूट मिळणार कशी? शिवाय ऑनलाईन वस्तू खरेदी करताना नो कॉस्ट ई एम आयचा ऑप्शन बहुतेक वेळा फक्त क्रेडिट कार्डवरच असतो. कार्ड असेल तर डिस्काउंट्स आणि निरनिराळ्या ऑफर्सचा लाभ आपल्याला घेता येऊ शकतो. अन्य सोयीसुविधांचा लाभ. जवळपास सगळेच क्रेडिट कार्ड्स नॅशनल आणि इंटरनॅशनल विमानतळांवर फ्री लाऊंज ॲक्सेस देतात. यापेक्षा काही कार्ड्स तर ओ टी टी ॲप्स जसं की नेटफ्लिक्स, प्राईम, हॉटस्टार यांचं सबस्क्रिप्शन देखील काही कालावधीसाठी फुकट देतात. नंबर पाच, आर्थिक व्यवस्थापन. क्रेडिट कार्डच्या वापरातून आपण आपल्या खर्चाच्या सवयी माहिती करून घेऊ शकतो. आपण ठरवू शकतो की आपला वायफळ खर्च कोणता आणि कुठे होतो, महत्त्वाचा खर्च कोणता. जेव्हा आपण कॅशमध्ये व्यवहार करतो तेव्हा हिशोब ठेवणं थोडं अवघड असतं. आपल्या खर्चाचा एकत्रित बिल महिन्याच्या शेवटी आला तर आपल्याला आपलं आर्थिक व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं. हे सगळे फायदे बघून लगेचच कार्ड घ्यायचं का? तर नाही. जोपर्यंत तुम्हाला क्रेडिट कार्डबद्दल पूर्णपणे माहिती होत नाही आणि तुमच्या खर्चाच्या सवयी नियंत्रित होत नाहीत तोपर्यंत कार्ड न घेतलेलंच चांगलं. जसं की नाण्याला दोन बाजू असतात, अगदी तसंच क्रेडिट कार्डचे काही दुष्परिणाम देखील आहेत. आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये विस्तृतपणे पाहणार आहोत. तोपर्यंत या व्हिडिओला तुमच्या नुकत्याच जॉब लागलेल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Khabrikatta.